बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. Eknath Shinde काँग्रेसमध्ये जाणार होते. खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केलाय. अहमद पटेलांनाही शिंदे भेटले होते. शिंदेंच्या भेटीबद्दल पृथ्वीराज चव्हाणांना देखील माहिती असल्याचं आता खासदार संजय राऊतांनी म्हटलंय.
नक्कीच चालले होते. पृथ्वी पृथ्वीराज चव्हाणांना एकदा विचार, मुलाखत घ्या तुम्ही. आता अहमद पटेल नाही आहेत, अहमद पटेल आता नाही आहेत, त्याच्यामुळे मला फार त्याच्यामध्ये चर्चा करायची नाही, कारण व्यक्ती साक्षीला उपस्थित नाहीये साक्ष द्यायला. आता अहमद पटेल आणि कोणाशी काय चर्चा पहाटे झाल्या होत्या दिल्लीत हे सगळ्यात जास्त मला माहिती आहे.
तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना प्रवक्ते राजू वाघमारे जोडले गेलेत. राजूजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये मनापासून स्वागत. खासदार संजय राऊतांनी आज एक मोठा दावा केलाय की Eknath Shinde हे काँग्रेसमध्ये जाणार होते आणि या संदर्भातली माहिती पृथ्वीराज चव्हाणांना देखील होती. काय प्रतिक्रिया द्याल?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संजय राऊतांचं वय वाढत चाललंय तसं बरळायचं वाढत चाललेलं आहे. म्हणजे ते रोज नवीन नवीन शोध लावतात आणि प्रसिद्धीत राहण्यासाठी त्यांना Eknath Shinde या नावाचा आधार घ्यावा लागतो.
हम्म.
कारण एकनाथ शिंदेबद्दल बोलल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी मिळणार नाही किंवा आदरणीय एकनाथ शिंदेचं नाव घेतल्याशिवाय त्यांना माध्यम महत्व देणार नाहीत. त्याच्यामुळे संजय राऊत अशा प्रकारच्या गोष्टी आता त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. अहो, एकनाथ शिंदे साहेबांचा काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही की ज्या काँग्रेसमध्ये एवढी लाथाळी आहे, एवढे नेते आपापसात भांडतायत, ती Congress पूर्ण खोकळा झालेली आहे, त्या काँग्रेसमध्ये आदरणीय Eknath Shinde कशाला जाण्याचा प्रयत्न करतील?
हम्म. हम्म. हम्म.
आणि राहिला प्रश्न अहमद पटेलांचं नाव त्यांनी घेतलं.
हम्म.
आता अहमद पटेलांना जाऊन किती वर्ष झाली? त्यावेळी शिवसेनेची परिस्थिती काय होती? त्यावेळी असे पण एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेत दोन नंबरचे नेते होते.
हम्म.
त्याच्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी जे ते बोलतायत त्याला काही अर्थ नाही, त्याला काही सुरुवात नाही, त्याला काही शेवट नाही. फक्त आपण बरळायचं. आणि त्यांना एवढं कळून चुकलेलं आहे की आजच्या या महाराष्ट्राच्या राजकारणात Eknath Shinde साहेब जेवढे पॉप्युलर आहेत तेवढा कोणताही नेता नाही.
हम्म.
आणि मग त्या लोकप्रिय नेत्याचं नाव घ्यायचं आणि काहीतरी टीका करायची म्हणजे पर्यायाने स्वतःचं नाव माध्यमांसमोर येईल, आपल्याला माध्यमांसमोर राहता येईल, हाच एक हेतू संजय राऊतांचा असतो आणि त्याच्यामुळे ते त्या पद्धतीच्या गोष्टी करत असतात.
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्याकडे आपण किती लक्ष द्यायचं हा प्रश्न आता माध्यमांना पडलाय.
निश्चित.
कारण संजय राऊत उद्या उठतील, उद्या म्हणतील Eknath Shinde अजून कुठच्या पक्षात, कारण एकनाथ शिंदेचं नाव घेतल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी मिळू शकत नाही आणि त्याच्यामुळे संजय राऊत अशा प्रकारच्या असंबद्ध, असंविधानिक आणि काय म्हणतात त्याला म्हणजे अराजकीय गोष्टी की ज्याला काही अर्थ नाही, अर्थहीन गोष्टी बरळत असतात.
हम्म. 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 निश्चित. राजूजी धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत हा संवाद साधल्याबद्दल. तर शिंदेंचं नाव घेतल्याशिवाय राऊत हे प्रकाश झोतात येत नाहीत असं म्हणत आता राजू वाघमारे यांनी जय महाराष्ट्राला प्रतिक्रिया दिली आहे. मात्र खासदार संजय राऊतांनी आज एक मोठा दावा केलाय की Eknath Shinde हे काँग्रेसमध्ये जाणार होते. अहमद पटेलांची देखील त्यांची भेट झाली होती आणि या भेटीबद्दल पृथ्वीराज चव्हाणांना देखील माहिती होती असा दावा आता खासदार संजय राऊतांनी आपल्या पत्रकार परिषदेत केलाय. त्यामुळे एकंदरीतच खासदार संजय राऊतांच्या या वक्तव्यानं, या दाव्यानं आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात नवीन चर्चा रंगल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मात्र याच संदर्भात शिवसेनेकडून जेव्हा आपण प्रतिक्रिया घेतली त्यावेळी शिंदेंचं नाव घेतल्याशिवाय, शिंदेबद्दल बोलल्याशिवाय संजय राऊत हे प्रकाश झोतात येत नाही आणि टीकेशिवाय संजय राऊत काही बोलत नाही अशी प्रतिक्रिया यावेळी शिवसेना प्रवक्ते राजू वाघमारे यांनी दिली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या दाव्यासंदर्भात हा दावा कितपत खोटा आहे, कितपत खरा आहे हे आगामी काळात आपल्याला कळेलच. मात्र आज खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. Eknath Shinde हे काँग्रेसमध्ये जाणार होते असा दावा आज खासदार संजय राऊतांनी आपल्या पत्रकार परिषदेत केलाय. त्यामुळे सातत्यानं विरोधकांकडून गेल्या अनेक दिवसांपासून महायुती सरकारवर अनेक मुद्द्यांवरून टीकास्त्र डागण्यात येत होतं. खासदार संजय राऊतांनी देखील अगदी सुरुवातीपासूनच महायुती सरकारवर असेल, उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील यांच्यावरती सातत्यानं टीकास्त्र डागलं जात होतं आणि त्यातच आज खासदार संजय राऊतांनी एक मोठा दावा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदेंच्या काँग्रेसच्या Congress पक्षात जाण्याबाबत आज खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केलेला आहे. Eknath Shinde हे काँग्रेसमध्ये जाणार होते असा दावा त्यांनी केलाय. तर या बाबतीतच अहमद पटेलांनाही Eknath Shinde हे भेटले होते. शिंदेंच्या भेटीबद्दल Congress नेते पृथ्वीराज चव्हाणांना देखील माहिती असल्याचा दावा आज खासदार संजय राऊतांनी केलाय. त्यामुळे आज खासदार संजय राऊतांच्या या दाव्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर खासदार संजय राऊतांनी आज एक मोठा दावा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर खासदार संजय राऊत अगदी सुरुवातीपासूनच महायुती सरकार विधानसभेमध्ये जिंकल्यानंतर टीकास्त्र टाकताय. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नेते अतुल लोंढे जोडले गेलेत. अतुलजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. आज खासदार संजय राऊतांनी आपल्या पत्रकार परिषदेत मोठा दावा केलाय की Eknath Shinde हे काँग्रेसमध्ये जाणार होते, काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, या संदर्भामध्ये आम्हाला काही माहिती नाही की एकनाथराव शिंदे कधी Congress मध्ये येणार होते किंवा त्यांनी तशा काही भेटीगाठी घेतल्या होत्या.
हम्म.
त्यावेळेस मी राजकारणातही नव्हतो ज्यावेळेस जो रेफरन्स इथे येत आहे.
हम्म.
पण एक गोष्ट मात्र नक्की की एकनाथराव शिंदे या संदर्भात ज्या काही चर्चा आम्ही दिल्लीच्या पॉलिटिकल कॉरिडॉर्समध्ये ऐकल्या किंवा महाराष्ट्राच्या पॉलिटिकल कॉरिडॉर्समध्ये ऐकल्या, त्या अशा की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे तर त्यांना अमित भाईंनी सांगितलं की मुख्यमंत्री तर भाजपचंच राहील, यायचं असेल तर मग तुम्हाला पार्टी मर्ज करावं लागेल, मग बघू, अशा पद्धतीची चर्चा आम्ही ऐकली.
हम्म. हम्म. हम्म.
पण Congress च्या संदर्भामध्ये ते कधी येणार होते अशी चर्चा आम्ही ऐकली नाही.
निश्चित. मात्र ज्या पद्धतीने आपण पाहतोय की जसं विधानसभा निवडणूक महायुती सरकारनं अगदी घवघवीत यशानं जिंकली, मात्र त्यानंतर कुठेतरी शिंदेंच्या मुख्यमंत्री पदावरून शिंदे नाराज असल्याची चर्चा सातत्यानं माध्यमांमध्ये येते आणि त्यानंतर आज खासदार संजय राऊतांचा Congress प्रवेशाबद्दलचा हा दावा, यामध्ये कुठेतरी तथ्य असेल असं आपल्याला वाटतं?
काय करणार बिचारे शिंदे साहेब, त्यांचे रोजचे टेंडर कॅन्सल होतात आहे, त्यांच्या मंत्र्यांचे आपलं पालकमंत्री म्हणून त्यांना मिळत नाहीये, त्यांच्या लोकांना त्यांच्या लोकांना कुठल्याच काही गोष्टी मिळत नाही.
हम्म. हम्म.
मग त्यांना राग आला की तरेगावला जातो, तसं आम्ही ऐकलंय.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहे. आतमध्ये प्रत्यक्षात काय होतं आणि बाहेर प्रत्यक्षात काय दिसतं याची चर्चा तुम्हाला जास्त माहीत आमच्यापेक्षा. पण या सगळ्या गोष्टी दिसतात आहे की एकनाथ शिंदे साहेब फार नाराज आहेत अशी चर्चा आहे.
हम्म. निश्चित निश्चित. धन्यवाद अतुलजी, आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. तर Eknath Shinde यांची नाराजी स्पष्टपणे दिसून येते आणि जर अशी काही चर्चा असेल तर चांगली गोष्ट असल्याचं यावेळी अतुल लोंढे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता एकंदरीतच खासदार संजय राऊतांच्या या दाव्यानं आता राजकीय वर्तुळात आणखी काय समीकरणं बदलणार का, राजकीय चर्चांमधून आता काय बाहेर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.